माणुसकी प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष भारत माणिक जाधव यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना व विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण दिल्याबद्दल कृतज्ञता समारंभ, तसेच 1000 विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. मार्गदर्शक माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील, पालकमंत्री, सोलापूर. शनिवार दिनांक 6 जुलै 2024 रोजी दुपारी 12 ते 2 पर्यंत. स्थळ सेटलमेंट ग्राउंड, लिमयेवाडी, सोलापूर. आयोजक आई प्रतिष्ठान सोलापूर, माणुसकी प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य.